नमस्ते, जय महाराष्ट्र, जय ड्रायव्हर. मी रोहित घुबडे पाटील, S V Sangli जिल्हा ड्रायव्हर असोसिएशन जिल्हा सचिव. माझ्यासोबत आहेत आमचे आवळे मामा, जे आमचे खजिनदार आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत लोखंडे साहेब व अजिंक्य करजदार.
नमस्ते.
आज मित्रांनो आम्ही मुद्दाम हा एक व्हिडिओ बनवणार आहे. आपल्या सांगली शहरातील माने म्हणून आहेत, प्रवीण माने, एक आपले ड्रायव्हर बंधू आहेत, त्यांची इक्विटास स्मॉल फायनान्स या बँकेतून एक फसवणूक झालेली आहे फायनान्सच्या मुद्द्यावर.
नमस्कार.
त्यासाठीच आम्ही लाईव्ह आलेलो आहे. आपल्याला एक यांचा अर्जसुद्धा आलेला आहे कालच्या तारखेला. प्रवीण माने यांनी इक्विटास सॉल स्मॉल फायनान्स यांच्याकडून टाटा कंपनीची अकरा झिरो नऊ मॉडेल नंबरची गाडी घेतलेली आहे. को तुम्हाला माहीत आहे माझ्या मित्रांनो, कोरोनाचं काय चालू आहे. सहा ते सात महिने झालं संपूर्ण जगावर आर्थिक मंदी आले, पर्यायानं महाराष्ट्रात आले, आपल्या सांगली जिल्ह्यात आणि आपल्या सांगली शहरात पण मोठ्या प्रमाणावर ते नुकसान झालेलं आहे. ड्रायव्हर हा काय घरात बसला नाही आहे. सहा महिन्यापासून तो कुठली ना कुठली आपली अर्थव्यवस्था सुरळीत पार पडावी, कोण भाजीपाला ने आण करते, कोण दूध म्हणते, कोण बाकीचे जे काही इंडस्ट्रियल मटेरियल असेल ते पोच करते. त्यातलाच आपला हा मित्र आहे प्रवीण माने. त्यांनी नुकती आता एक दोन तीन महिन्यापूर्वीच गाडी घेतलेली. सुशिक्षित बेरोजगार आहे तो. आपलं काहीतरी घरचं चलन चालावं, त्यातनं कुटुंबाचा उदरनिर्वाह चालावं म्हणून त्यानं गाडी घेतली आहे. पण या इक्विटास स्मॉल फायनान्सवाल्यांनी एक दोन हप्ते तटल्यावर त्याची गाडी अक्षरशः ओढून घेऊन गेलेली आहे. आता या मित्रानं काय करायचं असा प्रश्न आहे. तो गेले सात आठ दिवस झालं आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. काल त्यांना आला आहे, आमचे जे अध्यक्ष आहेत श्रीकांत लोखंडे साहेब यांच्याकडे त्यांना काल एक त्याचा अर्ज लिहून दिलेला आहे. त्या संदर्भासाठी आज तुम्हाला नेमकी परिस्थिती कळावी की आपल्या जिल्ह्यातल्या ड्रायव्हर लोकांवर या फायनान्सवाले आपल्या अक्षरशः मुळावर उठलेले आहेत. ही सत्य परिस्थिती तुम्हाला समजावी म्हणून हा व्हिडिओ केला आहे. प्रवीण, मला सांगा नेमका जो काय विषय झाला आहे, म्हणजे फायनान्सवाल्यांनी तुला त्रास दिला आहे, तुझी जी गाडी ओढून नेली आहे, त्यांनी काय प्रकार घडला आहे, जरा आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून आपल्या ड्रायव्हर बंधूंना किंवा सोशल मीडियावर हा जरा प्रस सगळीकडे कळू दे, नेमका काय विषय झाला तो जरा सगळ्यांना सांग सांगतो.
हं. हं. नमस्कार, माझं नाव प्रवीण दत्तात्रय माने. मी राहायला शांत colony Kupwad Kupwad M I D सीमध्ये राहतो. मी मी चार महिन्यापूर्वी इक्विटस फायनान्समधून लोन करून अकरा झिरो नऊ गाडी घेतली होती. ही गाडी मी चार महिन्यापूर्वी त्यांच्याकडून घेतली. गाडी गो गोडाऊनला असतानासुद्धा मला त्यांनी पहिला हप्ता भरण्यास मजबूर मजबूर केलं होतं. गाडी गोडाऊनला लावूनसुद्धा मी पहिला हप्ता भरला होता. गाडी हप्ता भरून झाल्यानंतर पंधरा दिवसांनी गाडी बाहेर काढण्यात आली. गाडी जशी बाहेर काढली तसं मी रुटीन चालवण्यासाठी गाडी थोडं हे करून गाडी अहमदाबाद राजस्थान साईडला गाडी भरली. तिथून भरून आल्यानंतर जाताना रस्त्यामध्ये गाडीनं सही केलं नाही, टायराने आणि परत मेंटेनन्सनी थोडा साथ दिला नसल्यामुळे गाडीचं काम निघालं रस्त्यामध्ये. तर मी गाडीला संपूर्ण पैसे भाड्याचे पैसे होते ते सगळं गाडीला घातलं. तरी पण मी असू दे पुढं व्यवस्थित चालेल सगळं हे होईल म्हणून मी परत राजस्थानमधून हैदराबाद साईडला गाडी भरली. राजस्थानमधून हैदराबादला आल्यानंतर मला फायनान्सवाल्यांचा फोन येत होता, त्यांना मी सांगत होतो काहीतरी करून मी हप्ता प तुमचे भरून पाठवतो म्हणून. हैदराबादमधून पुण्याला जात असताना सोलापूर या ठिकाणी गाडीत लोड असताना काही गुंड प्रकारची माणसं गाडी रस्त्यामध्ये अडवून माझी जबरदस्ती करून माझ्यासोबत माझ्याकडून गाडी काढून घेऊन गेले. तरी पण मी त्यांना रिक्वेस्ट करून हे करून सांगताना माझे ऐकलं नाही. मला सांगितलं पहिला पैसे भर आणि मग गाडी घेऊन जा. गाडी गोडाऊनला नेऊन लावली. मी त्या तिथे रिक्वेस्ट करत राहिलो तरी माझं ऐकून घेतलं नाही त्यांनी. मी तसंच सांगलीला आलो. सांगलीच्या ब्रँच मॅनेजर ब्रँच मॅनेजरशी हे रिक्वेस्ट करून सांगत असताना त्यांनी मला सांगितलं, जेवढं तुम्ही हप्ता भरून केलेला आहे ते आता हप्ता वगैरे काहीसुद्धा भरू नका, पूर्ण गाडीचे जेवढं आम्ही तुम्हाला लोन दिलं आहे ते सगळं लोन नेल करा आणि तुमची गाडी घेऊन जावा. तसं नाही केलास तर वीस दिवसामध्ये तुमच्या गाडीचा निलाव लावण्यात येईल असं मला धमकी दिली ब्रांच मॅनेजरने. मला काही सूचना झाले त्यामुळे मी सरळ एस व्ही सा एस व्ही सांगली जिल्हा असोसिएशनच्या मार्फत त्यांना ले लेटर लेखी लेटर देण्यात एस व्हीसोबत.
ठीक आहे माझ्या मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा हा एवढाच आहे की आपल्या मित्रानं पहिला हप्ता देखील त्या कंपनीचा भरलेला आहे. फक्त आपले एक दोन हप्ते या मित्राचे ड्रायव्हर बंधूचे भरायचे राहिलेले. तिथं जी माणसं आली त्यांनी आम्हाला सांगितली काल सगळ्यांची सत्य परिस्थिती काय घडलेली. जी माणसं आली त्या माणसांना आयडेंटिटी देखील नव्हती त्या इक्विटास फायनान्स.
हां हां गुंड गुंड प्रकृतीचे लोक होते, त्यांच्यापाशी त्यांची इक्विटास फायनान्सची आय डीसुद्धा नव्हती, त्यांचा इक्विटसचा मॅनेजरसुद्धा कोण नव्हतं, कुठलाच नव्हता, फक्त बाहेरून आलेले लोक होते.
त्यांनी कुठली तरी एक, बरोबर आहे ना प्रवीण,
जबरदस्ती करून माझ्याकडून गाडी घेऊन गेले.
गाडी वडायच्या अगोदर लेखी व्यवहार काय केला होता का? पत्र व्यवहार काय?
नाही, काहीसुद्धा नाही, लेखी व्यवहार नाही, काही नाही. मला अजून नोटीससुद्धा आलेली नाही त्यांची, तरी पण त्यांनी गाडी माझी जबरदस्ती करून ओढून नेली.
या इक्विटास फायनान्सना आमच्या ड्रायव्हर असोसिएशनतर्फे एक विचारणा आहे की तुमच्या कुठल्या कायद्याच्या अं अंडर हा विषय झालेला आहे की तुम्ही गुंड प्रवृत्तीचे लोक पाठवताय, दिवसा ढवळ्या मालवाहतूक गाडीवर तुम्ही हा दरोडाच टाकलाय, ह्या गाड्या तुम्ही ओढून नेलाय. तुम्ही गुंडगिरीची भाषा ह्या ड्रायव्हर बंधूशी किंवा आमच्या असोसिएशनबरोबर तुम्ही करू नका. माझ्या मित्रांनो, आम्ही इथून थोड्या वेळात जाणार आहे आता जे इक्विटास फायनान्सचं सांगलीतलं जे ऑफिस आहे ब्रँच मॅनेजर त्याला भेटायला जाणार आहे. आणि तुम्हाला देखील आम्ही सांगतो, जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती ओलाडवली आहे, त्यांना वाटतं की या ड्रायव्हर बंधूंच्या किंवा मालवाहतूक गाड्यांच्या मागं कोणीही उभारला नाही. पण त्यांना एक सांगू इच्छितो, हे जे एस व्ही सांगली जिल्हा ड्रायव्हर असोसिएशन आम्ही स्थापन केलं आहे ह्याचा उद्देशच आहे की ड्रायव्हर लोकांना असा जो त्रास व्हायला लागला आहे त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं हे आपलं एक नंबरचं उद्दिष्ट आहे या असोसिएशनचं.
आणि जे काय आपले रिक्षा ड्रायव्हर असतील किंवा मालवाहतूकचे ड्रायव्हर असतील त्यांच्यावर असा जर कुठला प्रकार घडला असेल किंवा कोण जोर जबरदस्ती करून हप्ते भरा म्हणून तुम्ही घरातलं सोनं नाणं विकून साव खाजगी सावकाराकडून दहा वीस टक्क्यानं पैसे काढून जर हप्ते भरत असाल तर असं काहीही करू नका. तुम्ही असोसिएशनशी संपर्क साधा, लेखी पत्र द्या. तुमच्यावर काय ही अडचणी लादत आहेत असोसिएशन म्हणजे तुम्हाला फायनान्सवाल्यांकडून, त्या असोसिएशनकडे तुम्ही पत्रव्यवहार करा. यातून आपण निश्चितच मार्ग काढू. आणि ह्या सर्व फायनान्सवाल्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आमच्या एस व्ही सांगली जिल्हा ड्रायव्हर असोसिएशनच्या माध्यमातून एक सांगणं आहे की प्रवीण मानेनं आमच्याकडे अर्ज दिलेला आहे, ते आज पत्र थोड्या वेळात पोहोचते त्या इक्विटास फायनान्सला. येत्या दहा दिवसामध्ये जर इक्विटास फायनान्सनं हा जर विषय त्यांच्या वरच्या लेवलला विचारून पद्धतशीरपणे योग्यरित्या जर का सोडवला नाही तर अकराव्या दिवशी सांगलीमध्ये जे इक्विटास फायनान्स ऑफिस आहे त्याला एस व्ही सांगली जिल्हा ड्रायव्हर असोसिएशन कुलूप घालणार आहे. आणि जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळातसुद्धा अशा काही जर का घटना घडत राहतील, आमच्या ड्रायव्हरावर जर कोण हात टाकला, गाड्या ओढून नेला, जबरदस्ती केल्या तर जे जे फायनान्स त्रास देतील, सगळेच नाही म्हणत पण जे मगरूर फायनान्स आहे त्या सगळ्या फायनान्सला कुलपं हे आपलं असोसिएशन घालेल, एवढंच सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ड्रायव्हर.
धन्यवाद.